नमस्कार, मी स्नेहा. DHAN KI BAAT या आमच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण पाहताय साम टीव्ही. प्रेक्षक हो, सहसा इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ हे अनेकदा विविध ऍसेट वर्गाचे बनलेले असतात आणि सहसा यात स्टॉक, म्युच्युअल फंड आणि ETF तसंच बाँड्सचा समावेश होतो. ऑप्शन हे अतिरिक्त ऍसेट क्लास आहेत आणि त्यामुळे योग्यरित्या जर याचा वापर केला, योग्यरित्या ट्रेडिंग केलं तर ऑप्शन ट्रेडिंग हे अनेक फायदे तुम्हाला देऊ शकतं. आणि याच विषयी आपण जाणून घेणार आहोत, यशस्वी ऑप्शन ट्रेडिंगचं रहस्य काय आहे ट्रेडिंग करताना, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत Equity Speak Stock Market Academy चे मॅनेजिंग डायरेक्टर स्वप्नील पाटील सर. सरांचं स्वागत करूया. स्वप्नीलजी, साम टीव्हीच्या स्टुडिओत स्वागत तुमचं.
नमस्कार, नमस्कार.
सरांशी आपण चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी त्यांची थोडक्यात ओळख करून देते. स्वप्नील पाटील यांची Equity Speak Stock Market Academy ही बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची ॲसेसमेंट पार्टनर अशी अकॅडमी आहे. तसंच ही अकॅडमी टेक्निकल ॲनालिसिस, डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगवर प्रशिक्षण देते, विशेष प्रशिक्षण देते. तसंच हजारो तरुण तरुणींपर्यंत स्वप्नील पाटील सर हे वेगवेगळ्या मॅनेजमेंट कॉलेजच्या माध्यमातून फायनान्शियल मार्केटविषयी जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि यासाठी विविध शिबिरं, सेमिनार्स ते घेतात. तसंच स्वप्नील पाटील यांच्या टेक्निकल ॲनालिसिस व डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगवर मेंटॉरशिप सेशनचा अनेकांना फायदा झालेला आहे. त्यांनी शेकडो तरुण आणि तरुणींना, अनेकांना Equity Speak Stock Market Academy च्या माध्यमातून फुल टाईम ट्रेडर बनवलेला आहे आणि त्यांचे यश बघून त्यांना BSEने सुद्धा ॲसेसमेंट पार्टनर म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात की इक्विटी किंवा डेरिव्हेटिव्ज आणि ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय आहे आणि खरं तर सर्वच ट्रेडर्स जे आहेत ते ऑप्शन ट्रेडिंग करणं का पसंत करतात. स्वप्नीलजी, काय आहे हे सगळं?
सर्वात प्रथम मी साम टीव्हीचे आभार मानतो, त्यांनी मला इथे आमंत्रित केलं या इतक्या महत्त्वाच्या विषयावर डिस्कस करण्यासाठी. तर सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग काय आहे. आपण जर आता बघितलं की 2010 नंतर, 2010च्या अगोदर ऑप्शन ट्रेडिंगकडे इतका कल नव्हता. लोक इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करायचे, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचे. पण तुम्ही 2015 नंतरचा जो पिरियड बघितला तर मेजॉरिटी ऑफ the youngster ते काय करतात, ऑप्शन ट्रेडिंगकडे आता आकर्षित होत आहे. तर त्याच्यामुळे होतं काय, ऑप्शन ट्रेडिंग करत असताना त्यांना हा जो ऑप्शन ट्रेडिंग हा जो इन्स्ट्रुमेंट आहे हा मुळातच हा खूप कॉम्प्लेक्स आहे आणि याच्यात रिटर्न जास्त असल्यामुळे भरपूर यंगस्टर यात आकर्षित होतात आणि एक नॉलेज नसल्यामुळे, एक बेस्ट नॉलेज नसल्यामुळे त्यांना लॉसेसचा फटका याच्यात बसतो. तर आपण ह्या कार्यक्रमात आपण सविस्तर डिस्कस करणार आहोत की ऑप्शन ट्रेडिंग नेमकं काय आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय. ऑप्शन हे एक डेरिव्हेटिव्ह प्रॉडक्ट आहे की ऑप्शनला एक म्हणजे त्याला स्वतःची व्हॅल्यू नाही, त्याची व्हॅल्यू अंडरलाईंग स्टॉकपासून मिळते. म्हणजे सांगायचं झालं म्हणजे HDFC बँकेचा स्टॉक आहे आणि HDFC बँकेचा ऑप्शन आहे, तर HDFC बँकेच्या ऑप्शनला स्वतःची किंमत नाही आहे. HDFC bank वाढला तर त्याचा ऑप्शन वाढतो, HDFC bank खाली गेला तर त्याचा ऑप्शन खाली जातो किंवा तो त्याला रिस्पॉन्ड करतो, असं म्हणायचं झालं तरी चालेल. तर मुळात ऑप्शन हे डेरिव्हेटिव्ह आहे, पण भरपूर जे यंगस्टर आहेत ते ऑप्शनचं प्रॉपर नॉलेज नाही घेतात, ऑप्शन ट्रेडिंग करतात आणि त्यात लॉसेस इन्कर करतात. तर मुळात एक सक्सेसफुल ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन ग्रीकचं नॉलेज असणं भरपूर महत्त्वाचं आहे. प्री रिक्विजिट्स ज्याला आपण म्हणतो की ऑप्शन ट्रेडिंगसाठी प्री रिक्विजिट काय हवेत, तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं तुम्हाला टेक्निकल अनालिसिस आलं पाहिजे. टेक्निकल अनालिसिसमध्ये तुम्ही मास्टर झाले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला डिरेक्शनचं एक थरो नॉलेज येईल. म्हणजे प्रॅक्टिकली तुम्हाला कळलं पाहिजे की हा स्टॉक, ही ॲसेट क्लास किती वेळात वरती जाणार आहे, राईट? म्हणजे it is not about direction, पण त्या टाइमलीनेसला खूप महत्त्व आहे ऑप्शन जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर. तर मग आपण ग्रीकचं नॉलेज घेणं खूप महत्त्वाचं आहे. मग याच्यात चार प्रकारचे ग्रीक्स असतात मेजॉरिटी आपण जर स्टडी करण्यासाठी, ऑप्शन ट्रेडिंग सक्सेसफुल करण्यासाठी, डेल्टा, वेगा, गॅमा आणि थिटा, रो म्हणून पण असतो. पण हे चार Greeks majority of the time ऑप्शनच्या प्रीमियमवर यांचा प्रभाव असतो.
अच्छा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ट्रेडिंग करताना जे इंडेक्स डायरेक्शनल मुवमेंट आपल्याला देतं, पण जे इक्विटी आणि स्टॉक ऑप्शन्स जे आहेत ट्रेडिंग करताना ते आपल्याला मुवमेंट देत नाही, असं का होतं?
अगदी महत्त्वाचा क्वेश्चन तुम्ही विचारला. ॲक्च्युली काय आहे, ऑप्शन ट्रेडिंग करत असताना ज्या व्यक्तीला या ग्रीकचं नॉलेज आहे, ओके, तर त्याला हा कधी इश्यू येत नाही, कारण त्याला माहीत असतं की मार्केटमध्ये आपण कधी एंट्री केली पाहिजे, ॲज अ ऑप्शन बायर मी कधी ऑप्शन बाय केला पाहिजे, कधी ऑप्शन सेल केला पाहिजे, या गोष्टींचं ज्याला सविस्तर नॉलेज आहे त्याच्यासोबत असा इश्यू येत नाही. आता हा प्रॉब्लेम कशामुळे अराईज होतो की ऑप्शनमध्ये वेगा नावाचा जो ग्रीक आहे, आता मी तुम्हाला एक सविस्तर म्हणजे एक शॉर्टमध्ये सांगतो की चार प्रकारचे ग्रीक्स असतात आपण बघितले. त्यात डेल्टा नावाचा जो ग्रीक आहे तो काय सांगतो की बाबा HDFC bank ही अंडरलाईंग क्लास, हा अंडरलाईंग ॲसेट आहे, ही जर 10 रुपयाने वाढली तर माझा ऑप्शनचा प्रीमियम कितीने वाढेल, याचं उत्तर डेल्टा देतो तुम्हाला, राईट?
अच्छा.
म्हणजे असं नाही की HDFC bank जर 10 रुपयाने वाढली तर माझा HDFC बँकेचा ऑप्शन पण 10 रुपयांनीच वाढला पाहिजे, असं नाही आहे, राईट? हा झाला डेल्टा, की माझा ॲसेट क्लास जर 1 रुपयाने वाढला तर माझा ऑप्शन प्रीमियम कितीने वाढेल, याचं उत्तर मला डेल्टा हा ऑप्शन देतो. दुसरी गोष्ट राहिली थिटा. थिटा नावाचा जो ग्रीक आहे तो ग्रीक मला हे सांगतो की over the period of time, कारण ऑप्शन आणि फ्युचर हे एक म्हणतो ना आपण एक कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, हे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत आणि ते एक्सपायर होतात.
म्हणजे विकली ऑप्शन्स, आता इंडेक्स ऑप्शन जर आपण बघायला गेलं तर याच्यात विकली एक्सपायरी असते आणि मंथली एक्सपायरी असते. तर विकली एक्सपायरीमध्ये होतं काय, तुमचं 5 दिवसात तो ऑप्शन एक्सपायर होतो ऑटोमॅटिकली. मग ह्या 5 दिवसाच्या काळात त्याच्यात त्या ऑप्शनच्या प्रीमियममध्ये जी टाइम व्हॅल्यू असते ती time value over the period of time ती कमी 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 होत जाते. आणि ते कमी करण्याचं काम कोण करतं, तर थिटा नावाचा एक ग्रीक आहे तो करतो, राईट. तर आपण डेल्टा बघितला आणि थिटा बघितला. तिसरा जो आहे इम्पॉर्टंट तो वेगा. वेगा म्हणजे काय की व्होलॅटिलिटी जेव्हा वाढली तर ऑप्शनमध्ये बहुधा आपण बघायला झालं तर इम्प्लाइड व्होलॅटिलिटी असते. इम्प्लाइड व्होलॅटिलिटी कधी वाढते, जेव्हा लोकांचं पार्टिसिपेशन वाढतं. तर लोकांचं पार्टिसिपेशन वाढल्याने इम्प्लाइड व्होलॅटिलिटी वाढते आणि त्याच्याने काय होतं, ऑप्शनचा प्रीमियम ऑटोमॅटिकली वाढायला लागतो. तर डायरेक्शनचा याच्यात काहीही संबंध नसतो की डायरेक्शन म्हणजे HDFC बँकचा शेअर वाढो किंवा न वाढो, जर इम्प्लाइड व्होलॅटिलिटी वाढते त्या ऑप्शनची तर ऑब्व्हियसली ते ऑप्शनचे प्रीमियम ऑटोमॅटिकली वाढतात, राईट. हे आपण वेगा खूप महत्वाचा ग्रीक्स आहे. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं, कधी कधी काय होतं की ऑप्शन बायर जेव्हा पण मी ऑप्शन बायर्सला हे सजेस्ट करेल की जेव्हा पण वेगा हाय असला, इम्प्लाइड म्हणजे वेगा म्हटलं इम्प्लाइड व्होलॅटिलिटी जेव्हा पण हाय असेल तर त्यावेळी ऑप्शनचे प्रीमियम खूप महाग होतात, राईट. तर महाग झाल्यामुळे काय होतं, त्यात टाइम व्हॅल्यू हा फॅक्टर जास्त भरलेला असतो. तर ऑप्शन बायर्सने जेव्हा आपण इम्प्लाइड व्होलॅटिलिटी हाय आहे तेव्हा आपण ऑप्शन कधीच बाय केला नाही पाहिजे. तुम्ही जर त्यावेळी ऑप्शन बाय केला आणि त्यावेळी जर इम्प्लाइड व्होलॅटिलिटी डाऊन झाली तर होतं काय, त्याचा फायदा तुम्हाला होत नाही. त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की माझा स्टॉक वरती चालला आहे पण त्या स्टॉकचा ऑप्शन माझा वरती जात नाहीये. त्याचं उत्तर हे आहे की ऑप्शन बायर जेव्हा आपण वेगा हाय असताना ऑप्शन बाय करतात तेव्हा त्यांना ह्या परिस्थितीचा सामना करावा लागतो.
अच्छा. आणखी एक महत्त्वाचं की आजकाल जे ट्रेडर्स आहेत ते ऑप्शन ट्रेडिंगमध्ये बऱ्याचदा त्यांना ट्रेडिंग करताना लॉस पण होतो, पण या सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ऑप्शन बायर्स हे त्यामागचं कारण असू शकतं का?
खूप महत्वाचा प्रश्न विचारला. आता याच्यात ऑप्शन बायर्स आणि ऑप्शन सेलर्स अशा दोन कॅटेगरी आहेत. आता ट्रेडिंगमध्ये काही ट्रेडर्स ऑप्शन बाईंगसाठी इंटरेस्टेड असतात तर काही ट्रेडर्स हे फक्त ऑप्शन सेल करतात. तर ऑप्शन बायर्स हा मेजॉरिटी ऑफ the time लॉसमध्ये का जातो? आणि सर्वात महत्त्वाचं असं पण म्हटलं जातं की ऑप्शन बाईंगमध्ये अनलिमिटेड प्रॉफिट ऑप्शन बायर कमवू शकतो पण त्याला लिमिटेड लॉस असतो. दुसरीकडे ऑप्शन सेलरला अनलिमिटेड लॉस बिअर करावा लागू शकतो, पण जेव्हा प्रॉफिटची गोष्ट येते तेव्हा तो लिमिटेड प्रॉफिट अर्न करू शकतो जेवढा त्याला तो रिसीव्ह होतो. तर याच्यात दोन गोष्टी आहेत. जर ऑप्शनचे ग्रीक्सचा आपण अभ्यास केला तर ऑप्शनचे ग्रीक्स जे आहेत ते ऑप्शन सेलरच्या दृष्टिकोनातून ते जास्त फेवर करतात आणि ऑप्शन बायरच्या दृष्टिकोनातून आपण जर बघायला गेलं त्यांचा फेवर थोडा कमी असतो आणि तो किंवा वीकमधल्या काही ठराविक दिवसात त्यांच्यासोबत असतो. तर अशा वेळी काय केलं पाहिजे ऑप्शन बायर्सने, की ज्यावेळी हे वीक, ज्यावेळी हे जे ग्रीक्स आहे, हे ग्रीक्स त्याच्यासोबत जेव्हा असतील तेव्हा ऑप्शन बायरने ऑप्शन बाईंग केली पाहिजे, राईट. सहसा काय होतं, जे ट्रेडर्सला फुल नॉलेज नाही आहे ते उठून सुटून मोबाईलमध्ये ऑप्शन बाय करतात. त्यांना असं वाटतं की स्टॉक वरती गेला म्हणजे माझा कॉल ऑप्शन पण वरती जाईल किंवा स्टॉक खाली गेला म्हणजे माझा पुट ऑप्शन पण खाली जाईल.
अच्छा.
पण असं नसतं. लोकांना असं वाटतं की ऑप्शन म्हणजे फक्त डिरेक्शन, तर ऑप्शन म्हणजे फक्त डिरेक्शनच नाही आहे, तर option is all about time value सुद्धा येतात, ऑप्शनमध्ये व्होलॅटिलिटी पण आहे. तर ह्या सर्व गोष्टींचं मिळून ऑप्शन बनलं आहे. तर ऑप्शन बायरसाठी जे ग्रीक्स आहेत ते थोडे फेवरेबल नसतात आणि त्याच्यामुळे ऑप्शन बायरला काळजी घ्यावी लागते की मी कधी ऑप्शन बाय केला पाहिजे, कोणता ग्रीक्स मला फेवर करतोय, कोणता ग्रीक्स मला फेवर नाही करत आहे. तर हे सर्व गोष्टी बघून ऑप्शन बायरला एंट्री घेणं खूप महत्वाचं आहे.
नक्की सर, आपण स्वप्नील सरांकडनं आणखी याविषयी जाणून घेणार आहोत, ऑप्शन ट्रेडिंग विषयी त्याचे आणखी काय फायदे आहेत त्याविषयी सुद्धा सर आपल्याला सांगणार आहेत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया धन की बातमध्ये. ब्रेकनंतर धन की बातमध्ये आपलं स्वागत. आपल्याबरोबर आहेत स्वप्नील सर आणि ऑप्शन ट्रेडिंग विषयी आपण जाणून घेतोय. स्वप्नील सर, ऑप्शन ट्रेडिंग जे आहे खरं तर हे खूप आता सध्या ट्रेंडिंग म्हणता येईल आपल्याला, हे जास्त ट्रेंडिंग आहे.
राईट,
पण ऑप्शन ट्रेडिंग करण्यापूर्वी कुठल्या प्रकारची तयारी एका इन्व्हेस्टरला करायला हवी?
ओके. तर तुम्हाला जर ऑप्शन ट्रेडर बनायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला टेक्निकल अनालिसिसचं नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि फक्त नॉलेज असून महत्त्वाचं नाही, तर त्यात तुम्ही एक्सपर्टीज असलं पाहिजे, एक्सपर्टीज असलं पाहिजे, थरो नॉलेज असलं पाहिजे आणि एक्सपर्टीज पण असलं पाहिजे.
असलं पाहिजे, म्हणजे थरो नॉलेज असलं पाहिजे असं नाही.
टेक्निकल अनालिसिसमध्ये तुम्ही एक्सपर्टीज असाल तर तुम्हाला त्या ॲसेट क्लासचा, डिरेक्शनचा एक नॉलेज येतो की बाबा हा ॲसेट म्हणजे ही जी ॲसेट ही किती वेळात वरती जाणार आहे, किती वेळात खाली जाणार आहे, केव्हा मी बाय केलं पाहिजे, केव्हा मी सेल केलं पाहिजे. ह्या गोष्टींसाठी तुम्हाला टेक्निकल अनालिसिसचं नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे. मग याच्यात टेक्निकल अनालिसिसमध्ये कोणते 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 प्रकार आहेत, मग याच्यात प्राइस ॲक्शन आहे, प्राइस स्ट्रक्चर्स आहेत, तुमचं स्मार्ट मनी कन्सेप्ट आहे, डिमांड झोन, सप्लाय झोन्स आहेत. ह्या सर्व गोष्टींचं तुमच्याकडे एक एक्सपर्टीज लेवलचं नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे. हे एक्सपर्टीज नॉलेज आल्यावर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं प्रिरिक्विजिट्स म्हणजे तुमच्याकडे एक इंटरनेट कनेक्टिव्हिटी पाहिजे ऑप्शन ट्रेड करण्यासाठी. बहुधा असं होतं की स्टुडंट म्हणतात की सर मी ट्रॅव्हलिंग करतोय, मी कॉल घेतला आणि मला प्रॉफिट झाला, पण नंतर थोड्या वेळात फोन होतो, नाही सर नेटचा इश्यू नसल्यामुळे मला परत लॉस सहन करावा लागला. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन ट्रेडिंगसाठी तुमच्याकडे टूल्स असणं पण महत्त्वाचं आहे. इंटरनेट कनेक्टिव्हिटी असली पाहिजे आणि त्याचबरोबर वेगवेगळे टूल्स आहेत ऑप्शन ट्रेडिंगमध्ये. मग तुम्ही वेगवेगळे ऑप्शन म्हणजे ऑप्ट्रा ऑप्शन्स आहेत, वायपल्स आहेत, अशा पद्धतीचे जे वेगवेगळे टूल्स आहेत जे तुम्हाला एक डेटा डिकोड करण्यासाठी मदत करतात, ह्या पण गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी तुमच्याकडे एक डेडिकेटेड वेळ पाहिजे. असं नाही की मी कुठे चाललो आहे आणि चालत चालत मोबाईलवर ऑप्शन ट्रेडिंग करतोय, आणि कारण मार्केट रॅन्डम आहे.
मोबाईलवर केला.
जो फर्स्ट टाइम मुळात होतं काय, मार्केटमध्ये जो फर्स्ट टाइम येतो त्याला डीमॅट अकाउंट ओपन करणं खूप सोपी गोष्ट आहे, राईट? कोणी पण डीमॅट अकाउंट ओपन करू शकतं, कोणी पण ऑप्शन ट्रेडिंग करू शकतं आणि त्याला प्रॉफिट पण होऊन जातो. पण त्याला असं वाटतं की नाही बाबा मी ऑप्शन ट्रेडिंगमध्ये यशस्वी झालो. पण तसं नाही आहे की ऑप्शन ट्रेडिंगसाठी हे प्री रिक्विजिट खूप महत्त्वाचे आहे की तुम्हाला टेक्निकल अनालिसिस पाहिजे, टेक्निकल अनालिसिसचं नॉलेज पाहिजे, दुसरी गोष्ट तुमच्याकडे टूल्स अवेलेबल्स पाहिजे आणि डेडिकेटेड एक वेळ पाहिजे तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग करण्यासाठी.
अच्छा. स्वप्नीलजी, आणखी एक कुतूहल म्हणून विचारते की समजा मी एखादी नवीन इन्व्हेस्टर आहे, मी मार्केटमध्ये फर्स्ट टाइम इन्व्हेस्ट करते किंवा मी आता जस्ट ट्रेडिंग स्टार्ट केलं आहे स्टॉक मार्केटमध्ये, तर मग अशा वेळी म्हणजे एका नवीन इन्व्हेस्टरसाठी ऑप्शन ट्रेडिंग हे किती सेफ आहे?
खूप चांगला क्वेश्चन विचारला. ह्या क्वेश्चनचं उत्तर द्यायला मला बिलकुल आवडेल. एक नवीन इन्व्हेस्टरसाठी मी तर सजेस्ट नाही करत की नवीन इन्व्हेस्टरने ऑप्शन ट्रेडिंग केली पाहिजे. याच्या मागचं कारण काय, सेबीने डेटा काढला आणि सेबीने ब्रोकर्सला मॅन्डेटरी केले की बाबा तुम्ही हे नोटिफिकेशन तुमच्या युजरला द्या की 10 पैकी 9 ऑप्शन ट्रेडर्स हे आज लॉसमध्ये आहेत. तर तुम्ही प्रत्येक ब्रोकर्सला तुम्ही जेव्हा ट्रेड करतात, ऑप्शन ट्रेड घेतात, तेव्हा तुम्हाला एक नोटिफिकेशन येतं की 10 पैकी 9 ब्रोकर्स आहे, म्हणजे 10 पैकी 9 ट्रेडर्स हे लॉसमध्ये आहेत ऑप्शनमध्ये. याचा मागचं कारण काय आहे की यांना टेक्निकल जे नवीन येतात मार्केटमध्ये त्यांना टेक्निकल अनालिसिसचं नॉलेज येण्यासाठी मिनिमम 1 वर्षाचा कालावधी लागतो. बाकी बाहेर लोक क्लास घेत असतील 5 दिवस, 6 दिवस, 10 दिवसात शेअर मार्केट शिका, पण ह्या गोष्टींवर मला असं वाटतं की लोकांनी विश्वास ठेवायला नको. मिनिमम 1 वर्ष इक्विटीवर तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. इक्विटीवर तुमचा हात बसला आणि त्याच्यानंतर तुम्ही ऑप्शनकडे वळालं पाहिजे. तर मी असं आवाहन करेल की आपल्या साम टीव्हीच्या प्रेक्षकांना की तुम्ही जर नवीन असाल स्टॉक मार्केटमध्ये तर डायरेक्टली ऑप्शन ट्रेडिंगकडे वळू नका. आणि जरी वळाला तरी त्याच्या अगोदर तुमच्याकडे नॉलेज असणं खूप महत्वाचं आहे. ऑप्शन ग्रीकचं नॉलेज असणं महत्वाचं आहे, मग ऑप्शनचं नॉलेज असणं महत्वाचं आहे, टूल्स कसे यूज करावे याचं नॉलेज असणं पण खूप महत्वाचं आहे.
अच्छा, स्वप्नीलजी, Equity Speak Stock Market Academy ही जी तुमचं इन्स्टिट्यूट आहे याच्यातनं अनेक तरुण तरुणी ट्रेडिंगविषयी जागरूक होत आहेत. तुम्ही पण वेगवेगळ्या शिबिरांच्या माध्यमातून, सेमिनार्सच्या, लेक्चर्सच्या माध्यमातून खरं तर तुम्ही वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये पण जात आहेत आणि कॉलेजमध्येच तरुणांमध्ये तुम्ही सगळ्यात जास्त जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करताय स्टॉक मार्केटविषयी आणि शेअर मार्केट ट्रेडिंगविषयी.
Right right right.
तर मला या इन्स्टिट्यूटविषयी थोडंसं सांगा.
तर आपली ही जी Equity Speak Stock Market Academy होती, ही कोविडच्या काळात मी फाउंड केली आणि त्या काळात मी तर त्या अगोदरच ट्रेडिंग करत होतो, पण मला असं वाटलं की नाही, आपण काहीतरी केलं केलं पाहिजे. मग कोविडच्या काळात मी इन्स्टिट्यूट चालू केली आणि बघता बघता आज म्हणजे हजारो स्टुडंट्स मी शिबिरच्या माध्यमातून, क्लासेसच्या माध्यमातून आजपर्यंत मी ट्रेन केले. तर मला सांगायला आनंद होतो की माझ्या इन्स्टिट्यूटमध्ये अनेक तरुण आहेत, तरुणी आहेत, गृहिणी आहेत की जे घरातलं काम करून सुद्धा त्यांना ट्रेडर बनायचं आहे. तर अशा सुद्धा गृहिणी मी बघितल्यात की जे सक्सेसफुली ऑप्शन ट्रेडर झाले आहेत, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये करतायत, फ्युचर ट्रेडिंगमध्ये करतायत, स्टॉकमध्ये करतायत. म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये वयाची अट नाही. भरपूर असे गृहस्थ पण आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत, ज्यांना शिकायची इच्छा आहे, त्यांना पण मी ट्रेन केलं आहे. तर आमची इन्स्टिट्यूट एक प्रॅक्टिकल ओरिएंटेड प्रोग्राम राबवते, ज्याला आपण मेंटरशिप प्रोग्राम म्हणतो आणि हा प्रोग्राम 2 महिन्याचा असतो, राईट? या 2 महिन्यामध्ये माझी टीम एक जबाबदारी घेते की आम्ही तुम्हाला एक सक्सेसफुल ऑप्शन ट्रेडर बनवून राहू. तर हा जो 2 महिन्याचा पिरियड आहे, हा 2 महिन्याचा पिरियड एक मोठा पिरियड आहे आणि यात मी एक्सपेक्ट करतो की समोरच्याने मला फक्त वेळ दिला पाहिजे आणि त्याद्वारे मी त्याला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये ट्रेड करण्यासाठी समर्थ बनवतो.
अच्छा, आतापर्यंत अनेकांना तुम्ही ट्रेन केलेलं आहे, यशस्वी ऑप्शन ट्रेडर म्हणून बनवलं. तर एक यशस्वी ऑप्शन ट्रेडर होणं यामागचा फॉर्म्युला आपण काय सांगू शकतो?
तर एक यशस्वी ऑप्शन ट्रेडर जर तुम्हाला व्हायचं असेल तर याच्या दोन कॅटेगरीत, जर तुम्हाला यशस्वी ऑप्शन बायर व्हायचं असेल तर एक यशस्वी ऑप्शन बायर होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक नॉलेज असणं गरजेचं आहे की एक ऑप्शन बायरसाठी फेवरेबल इन्व्हायरमेंट केव्हा असतं, एक म्हणजे एक्सपायरीच्या अगोदर असतं की एक्सपायरीच्या दिवशी असतं की एक्सपायरीच्या मिडलमध्ये असतं, याचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. तर एक ऑप्शन बायरसाठी मी सजेस्ट करेल की त्यांनी एक्सपायरीच्या दिवशी ट्रेड न घेतलेला बरा, जे नवीन असतील ऑप्शनमध्ये. आणि एक्सपायरीच्या अगोदर जर ट्रेड घेतला तर ती खूप चांगली गोष्ट, कारण एक्सपायरीच्या अगोदर थिटा नावाचा जो एक ग्रीक्स असतो तो त्याच्या अगेन्स्टमध्ये कमी प्रमाणात काम करतो एक ऑप्शन बायरसाठी, राईट? म्हणजे थिटा नावाचा एक राक्षसच लागला आहे ऑप्शन बायरच्या मागे आणि तोच ते प्रीमियम खाण्याचं काम करतो आणि त्याच्यामुळेच ऑप्शन बायरला लॉस होतो. आणि हा जो ग्रीक आहे हा एक्सपायरीच्या अगोदर एक शांत असतो, एक्सपायरी जेव्हा स्टार्ट होते तेव्हा शांत असतो. म्हणून मी सजेस्ट करेल की ऑप्शन बायरने एक्सपायरीच्या सुरुवातीलाच ऑप्शन बाय केला पाहिजे, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या स्ट्राईक प्राईसचा डेल्टा हाय आहे अशा स्ट्राईक प्राईसचे ऑप्शन बायरने बाय केले पाहिजे. आता डेल्टा हाय असणं म्हणजे काय की मी HDFC बँकेचा ऑप्शन बाय करतोय, कॉल ऑप्शन मी बाय केला, HDFC bank जर 10 रुपयाने वरती गेली तर मला जास्तीत जास्त किती रुपये मिळतील ऑप्शन्समध्ये, याचं उत्तर मला डेल्टा देतं. तर ऑप्शन बायरने नेहमी हाय डेल्टा असलेलेच ऑप्शन्स बाय केले गेले पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट, जेव्हा इम्प्लाइड व्होलॅटिलिटी लो असते तेव्हा ऑप्शनची किंमत खूप स्वस्त असते.
तर अशा वेळी ऑप्शन बायरने ऑप्शन बाय केले पाहिजे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ऑप्शन बायरने थिटाकडे बघितलं पाहिजे, डेल्टाकडे बघितलं पाहिजे आणि IV low आहे की नाही ते बघितलं पाहिजे. या तीन गोष्टी बघून जर ऑप्शन बाईंग करत असाल तर मला नाही वाटत ऑप्शन बायरला लॉस होईल मार्केटमध्ये.
अच्छा सर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट की मार्केट जेव्हा खूप फ्लक्च्युएशन असतील किंवा जास्त वोलॅटिलिटी असेल मार्केटमध्ये, जास्त हॅपनिंग्स असतील, तर ऑप्शन ट्रेडिंग जे आहे ते किती फायदेशीर ठरू शकतं तुम्हाला, किंवा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये ट्रेड करणं हे किती सेफ असेल त्यावेळी?
गुड. आता खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, कारण आता इलेक्शन्स पण आहेत, आता व्होलॅटिलिटी पण आहे मार्केटमध्ये आणि हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे.
Yes yes yes.
मुळात जेव्हा मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी असते तेव्हा ऑप्शन्स बायरने मार्केटपासून दूर राहिलं पाहिजे.
हं, हं.
का? कारण त्यावेळी प्रीमियम खूप महाग झालेले असतात. महाग झालेले म्हणजे त्यांच्या त्या प्रीमियममध्ये फक्त टाइम व्हॅल्यू भरलेली असते, राईट? आता एखाद्या कंपनीचा रिझल्टचा आहे, राईट? क्वार्टरली रिझल्ट्स असतात कंपनीचे. तर क्वार्टरली रिझल्ट्स तुम्ही जर बघाल तर क्वार्टरली रिझल्टच्या अगोदर इम्प्लाइड व्होलॅटिलिटी इतकी वाढलेली असते की 100 रुपयाचा ऑप्शन हा 250 रुपयाला मिळतो. मग मुळात हे जे 250 रुपये, जे 150 रुपये ॲडिशन झाले, हे फक्त टाइम व्हॅल्यूने झाले. जसं आपला प्लॉट असतो, एखाद्या प्लॉटचं गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन 50,000 आहे आणि त्या प्लॉटची मार्केट व्हॅल्युएशन 1.5 लाख आहे.
हं, हं.
ते वरचे जे वाढले आहेत 1 लाख, हे फक्त म्हणतो ना आपण की एक टाइममुळे वाढले, की या जागेवर काहीतरी येणार आहेत, इथे मॉल येणार आहे, इथे रस्ता येणार आहे, त्याच्यामुळे वाढलेत, म्हणजे हा टाइम आहे.
हं, हं. हं, हं.
तसं ऑप्शनमध्ये पण इम्प्लाइड व्होलॅटिलिटी टाइम व्हॅल्यू वाढवण्याचं काम करत आहे. अशा वेळी ऑप्शन्स बाहेरने बाहेर राहायला हवं.
हं, हं.
तुम्ही जर बघाल, तुम्ही ऑब्झर्वेशन करा, तुम्ही जर डेटा बघितला, प्रत्येक कंपनीचा डेटा बघितला, प्रत्येक रिझल्टच्या वेळी इम्प्लाइड व्होलॅटिलिटी झपाट्याने कमी झाली आहे आणि ती झपाट्याने कमी होत असताना जरी स्टॉक वरती गेला, जरी तुम्ही कॉल ऑप्शन बाय केला तरी तुम्हाला लॉसेस होण्याची शक्यता दाट आहे.
हं, हं.
तर ह्या गोष्टी जेव्हा पण मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी असतात तेव्हा इम्प्लाइड व्होलॅटिलिटी हाय असते आणि त्याच्यामुळे ऑप्शन महाग होतात आणि ऑप्शन महाग असल्याने ऑप्शन बाहेरने ऑप्शनमध्ये पडू नये.
अच्छा. तर आपण पाहिलं की स्वप्नील पाटील यांनी खूप चांगल्या प्रकारे, खूप प्रभावी प्रकारे सांगितलेलं आहे की जर तुम्हाला एक यशस्वी ऑप्शन ट्रेडर बनायचं असेल तर त्यासाठी सखोल ज्ञान या बाबतीतलं असणं गरजेचं आहे आणि सरांच्या याच इन्स्टिट्यूटमध्ये सर तुम्हाला ट्रेन करतील. तर तुम्हाला सरांना भेटायचं असेल आणि तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगविषयी, स्टॉक मार्केट ट्रेडिंगविषयी जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही तुमच्या डायरीमध्ये नोट करून घ्या, नोंद करून घ्या त्याची आणि यावर संपर्क साधून तुम्ही सरांचे सेमिनार्स अटेंड करू शकता. सरांच्या इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेऊन तुम्ही एक यशस्वी ऑप्शन ट्रेडर बनू शकता. स्वप्नीलजी, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you, thank you.
यानंतर आपण धन की बातमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.